आपल्या सगळ्यांचे संबंध सलोख्याचे आहेत आणि सगळेजण तालुक्याचा ध्यास घेऊन, आपण तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन जगतोय. 2019ची निवडणूक मला आठवते आहे. त्या निवडणूक दरबाराला जनता येत होती, कामं मागत होती, रस्ते पाहिजे साहेब, लाईटचे प्रश्न सुटले पाहिजे, शाळा खोल्या भेटल्या पाहिजे, सभा मंडप भेटला पाहिजे. प्रश्न सोडवायची कशी? आणि दादांनी 3 जुलै 2023ला निर्णय घेतला की सरकारमध्ये सामील व्हायचं. आम्हा सगळ्या आमदारांना बोलून घेतलं. दादांनी सांगितलं, बघा तुमचे प्रश्न आहेत मतदारसंघातले, तुम्ही एक दीड वर्ष काय अवस्था ही पाहिली की तुम्हाला हाताला मतदारसंघातले प्रश्न सोडवता येत नाही आहे, त्या कामांना स्थगिती लागली आहे तुमच्या. मग याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे. आम्ही सगळ्यांनी विचार केला, दादांना सांगितलं की दादा, तालुक्यातील जनतेला विचारून सांगतो, 2-5 नाही तर जवळजवळ 8 दिवस मी मतदारसंघामध्ये होतो. लोक भेटायचे आणि लोक म्हणायचे, साहेब तुम्हाला कुठं जायचं तिथं जा, पण मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, आढळ्याचे रस्ते झाले पाहिजे, प्रवराचे रस्ते झाले पाहिजे, पठाचे रस्ते झाले पाहिजे. आणि दादांबरोबर सामील झालो. पहिल्या कामाच्या स्थगित्या तर उठल्या, परंतु आतापर्यंत जवळजवळ 2500 पश्चिम पट्ट्यामध्ये गेला. आता काय अफवा सोडायला सुरुवात केली आहे. खरं तर इको सेन्सिटिव्ह झोन काय किरण लहामट्याच्या काळामध्ये आला नाही, किरण लहामट्याच्या काळामध्ये तयार झाला नाही, परंतु आता स्वतःच्या हॉटेलच्या कुणीतरी चौकशा लावल्या आणि आता जनतेच्या आड लपतय, म्हणतोय की आदिवासी तरुणांचा आता रोजगार हिसकावला जाणार आहे. म्हणताय कसं की आदिवासी पोरांचे जे उद्योग आहेत ते उद्ध्वस्त होणार आहे. अरे लबाड बोक्यांनो, आतापर्यंत त्या आदिवासी तरुणांच्या हाताला काम भेटू दिलं नाही. शनिवार रविवारच्या दिवशी पर्यटनातून रोजगार भेटतोय म्हणून तुम्ही BSNLच्या केबल कापल्या, जे करून हे करून पर्यटक तिथपर्यंत पोहोचू शकला नाही पाहिजे. कोरोनाच्या काळामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांना जाऊ नाही दिलं. तिथल्या यंत्रणेला सांगितलं मागं सोडू नका, आमचेच घरं भरली पाहिजे. खरं सांगा, आतापर्यंत घाटघर चोंडे रस्ता का झाला नाही? कारण घाटघर चोंडे रस्ता झाला तर त्या पश्चिम पट्ट्यामध्ये पहिले पर्यटक येणार आहे, सामान्याच्या लेकरांना उद्योग भेटणार आहे. आजही तुम्हाला सांगतो, या किरण लहामटेने काय केलं, काय दिवा लावला, तर या पश्चिम पट्ट्यामध्ये 87 कोटी रुपये देऊन तो रिंग रोड आहे तो कॉन्क्रीटचा केला.
हरिश्चंद्रगडापर्यंतचा जो रस्ता आहे, हरिश्चंद्रगडापर्यंतचा जो रस्ता आहे तो कॉन्क्रीटचा मंजूर केला, राजूर पासून रस्ता रुंद केला. इकडे तालुक्यातल्या रस्त्यांची अवस्था बदलली, सगळ्या रुंदीसह रस्ते झाले. अरे मग तुम्ही सांगा, तुमची पोट का दुखताय? सामान्यांची लेकरं टेंट लावताय, सामान्यांची लेकरं पर्यटनातून रोजगार निर्माण करताय. तुमच्या लगेच म्हणायला लागले, तिकडले टेंटला परवानगी नाही, त्यांना बंद करा. फॉरेस्टवाल्यांना सांगितलं की ह्या पश्चिम पट्ट्याच्या बिगर परवान्याचे टेंट, अरे परवानगी कसली? जल, जंगल आणि जमीन आमचा अधिकार आहे आदिवासींचा, तुम्ही कोण सांगणार आहे? या निमित्तानं तुम्हाला सांगतो, या तालुक्याचा, ह्या मायभूमीतला जो जो कुणी भंडारदरा परिसरात जाईल त्याला जो टोल आहे, टोल फॉरेस्टचा, इथून पुढे द्यावा लागणार नाही, फक्त आयडेंटिटी कार्ड घेऊन जा. हरिश्चंद्रगडाच्या पट्ट्यामध्ये रोजगार निर्माण झाला. आता आपण खर तर टाकेत पासून ते पाच पट्टा तिरडा तिथून खाली जो रस्ता जातोय त्या रस्त्याला सुद्धा ह्या मधून कॉन्क्रीटचा रस्ता देतोय आणि तो सिन्नरच्या हद्दीमध्ये पर्यंत जातोय, ठाणगावला जातोय. त्याही भागातलं पर्यटन फुलवायचं आहे. आतापर्यंत या नुरा कुस्तीनं सगळी जनता याने हाणल्यासारखं करायचं, त्यानं मार खाल्यासारखं करायचं. 40 वर्ष वाया घालवली, 40 वर्ष. जर किरण लहामटे 2 वर्षात रस्ते करू शकतो, किरण लहामटे 150-200 शाळा खोल्या बांधू शकतो, गावागावात मोठे सभामंडप बांधू शकतो, गावागावात बौद्ध विहार बांधू शकतो, MIDC आणू शकतो. अकोल्याचं स्टँड छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्याचं रिनोव्हेशन करून लोकार्पण करतो. जय या बाजार तळाची काय अवस्था होती? या बाजार तळात माझ्या माईच्या, माझ्या बापाच्या पायाला चिखल लागत होता, चिखलात बसायला लागत होता पावसाळ्यात. लक्ष दिला. तहसीलची अवस्था काय होती, तालुक्याला येणारे रस्ते कसे होते? ज्या हद्दी पहिले लोक म्हणायचे सिन्नरला गेलं की चांगले रस्ते, जुन्नरला गेलं की चांगले रस्ते, संगमनेरला गेले की चांगले रस्ते, इगतपुरीला गेलं की चांगले रस्ते. आता लोक म्हणतात अकोला तालुक्यात आला की चांगले रस्ते म्हणतात की नाही? अरे.
प्रातिनिधिक फक्त प्रवेश संपन्न होणार आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या नेत्यांचं आपण स्वागत करूया.
प्रगतीच्या वाटेने जाऊया.
यानंतर अकोला तालुक्याच्या मागील 25-30 वर्षामध्ये दुर्गम असा अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये निळवंडे प्रकल्पाच्या माध्यमातून असेल, उच्चस्तरीय कॅनलच्या माध्यमातून असेल, मुळा नदीवरील पिंपळगाव खानचा प्रकल्प असेल, आंबीत, फलटण, घोटी, शिळवंडी, आढळी आणि पाडोशी लघु पाटबंधारे प्रकल्प साकारत दुष्काळी अकोला तालुक्याला नवसंजीवनी आणि समृद्ध करण्याचा प्रयत्न करणारे राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री पवार साहेब.
छोटे छोटे प्रश्न असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि तो अतिशय थकून आलेला आमचा जो मतदार आहे, तो तरुण असेल, तरुणी असेल, आमची मायमाऊली असेल, आमचा बांधव असेल, त्या सगळ्यांना एक आधार देण्याचं काम की मला अकोलेकरांनी निवडून दिलंय. मी मिळालेल्या पदाचा आणि सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. तुम्ही सांगा की अशा पद्धतीनं कुणी प्रश्न सोडवलेत का? ते डॉक्टर लहामटेंनी त्या ठिकाणी सोडून दाखवले. या गोष्टीची आठवण आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. निसर्गाचं संरक्षण संवर्धन करणारा माझा आदिवासी बांधव, त्याच्यामध्ये त्यांना अनेक समस्या येतात, त्या सोडवण्याचं काम आम्ही करतोय. आदिवासी बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. पर्यावरणपूरक विकासाला प्राधान्य देण्याचं काम हे आम्ही त्या ठिकाणी करतोय. आत्ता देखील मी त्यांचं भाषण ऐकत होतो. जो साधू संतांचा विचार आहे, चांगल्या मार्गाने पुढे जावा, निर्व्यसनी राहा, वेडेवाकडे प्रकार करू नका, असल्यांच्या नादी लागू नका, स्वतःच्या कुटुंबाचं संसाराचं नुकसान करू नका, चांगल्या मित्र जपसा, चांगल्या मित्रांची ओळख वाढवा आणि त्याच्यातनं तुम्ही त्या ठिकाणी पुढे जा. मधल्या काळामध्ये नरहरी झिरवाळ, आमचे डॉक्टर लहामटे, काही माझे आदिवासी आमदार, आम्ही रुलिंग पार्टीमध्ये होतो, परंतु राज्यातल्या पेसा क्षेत्रातील विविध शासकीय विभागातील पदांची भरती प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून अडकलेली होती. त्यामुळे अनेक सुशिक्षित युवकांना त्याचा फटका बसायचा. पेसा क्षेत्रात बिगर आदिवासी बांधवांनी काही भूमिका घेतलेली होती. प्रत्येकाला भूमिका घेण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल आमचं कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. काही जण कोर्टामध्ये गेले, त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले, त्याचा फटका पेसा क्षेत्रातल्या सर्व सरकारी विभागामध्ये भरती प्रक्रियेला बसला. सरकारी कार्यालयात तसंच शिक्षक संस्थांच्या मध्ये भरती न झाल्यामुळं त्याचा परिणाम हा सर्वसामान्य जनतेला रोजच्या कामासह विकासाच्या कामामध्ये देखील बसत होता. त्याच्यामुळं त्यांनी ते आंदोलन केलं. मुख्यमंत्री, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना बोलवलं, त्यांना सांगितलं न्यायालयाचा तर मान राखला गेला पाहिजे. न्यायालयाचा मान राखून ज्या जागा खुल्या किंवा इतर प्रवर्गातल्या आहेत त्या बाजूला ठेवून, म्हणजे त्यांच्यावर पण अन्याय नको व्हायला, बिगर आदिवासींच्यावर पण अन्याय नको व्हायला. सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, न्यायालयाचा पण मान राखला गेला पाहिजे. त्या बाजूला ठेवून भरती प्रक्रिया राबवता येते का याचा अभ्यास करून निर्णय घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. त्यामुळं आदिवासी विभागाच्या माध्यमातून काही तोडगा निघतो का याबद्दलचा प्रयत्न माग एका आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही तशा प्रकारचा तोडगा काढून दाखवला. आम्ही त्यांना सांगितलं की त्या रस्त्याने आपण जाऊया आणि त्याच्यातनं तो तोडगा काढून दाखवूया. मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, आम्हाला आदिवासी समाजाला पण जपा ठरणार आहे. त्याच्यामुळं काही हजार हेक्टर जमीन ही सिंचनाच्या खाली येणार आहे, सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. नाशिक ते अहिल्यानगर जवळपास 125 गावांना पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यामुळं आपण काळजी करू नका. ह्याही कामामध्ये आमचं सगळ्यांचं लक्ष आहे, नेत्यांचा पाठपुरावा चाललेला आहे, आमदारांचा त्याच्यामध्ये लक्ष आहे, त्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. मला तुम्हाला सांगायचंय मा माऊलींनो, तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना आणली.